पावसाळ्यापूर्वी पुणेगाव दरसवाडी कालवेचे काम पूर्ण करावे मंत्री छगन भुजबळ यंदाच्या पावसाळ्यात पुणेगाव दरसवाडी कालवेचे पाणी डोंगरगाव येथे पोहोचले या दृष्टीने या कालवेचे काम जलद गतीने पूर्ण करावे असे निर्देश राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना दिले आहे आज दिंडोरी तालुक्यातील मावडी खडकजाम यासह विविध ठिकाणी पुणेगाव दरसवाडी कालव्याचे सद्यस्थितीत सुरू असलेले कामाची व प्रकल्पाची ठिकाणी मंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली यावेळी लाभक्षेत्र विकास प्राधिकरण अहमदनगरचे अधीक्षक अभियंता बायासाहेब शेटे नांदूर मधनेश्वर विभागाचे कार्यकारी अभियंता संगीता जगताप पुणेगाव कालवेचे उपविभागीय अभियंता योगिता घुगे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते मंत्री छगन भुजबळ यावेळी म्हणाले सद्यस्थितीत एकूण बारा किलोमीटर अठ्ठावीस किलोमीटर पस्तीस किलोमीटर व बावन्न किंवा किलोमीटरच्या टप्प्यावर पुणेगाव दरसवाडी कालवेचे काम सुरू आहे यात प्रामुख्याने कालव्यादरम्यान दरम्यान स्ट्रेक्चर आणि पुलाचे कामास गती द्यावी यासाठी आवश्यक त्या ठिकाणी वेगवेगळ्या यंत्रणाद्वारे व अधिकचे मनुष्यबळ लावून दर्जात्मक काम एकतीस मे पूर्वी पूर्ण करण्यात यावे यासाठी आवश्यक निधीची पूर्तता करण्यात आली असल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितले आजपर्यंत बारा किलोमीटर मध्ये दोन किलोमीटर आणि पन्नास किलोमीटरमध्ये चार किलोमीटर असे एकूण सहा कि किलोमीटर लेवल काम पूर्ण झाले आहे त्याचप्रमाणे एकूणपन्नास किलोमीटरमध्ये नऊशे मीटर कोरंकटीकरण काम झाले आहे या कालव्यावर आज मी तीस बारा किलोमीटरमध्ये सहा मशीन अठ्ठावीस किलोमीटरमध्ये सहा मशीन तर पस्तीस किलोमीटरमध्ये सहा मशीन असे एकूण अठरा मशीनने अतिशय गतीने काम सुरू आहे या सुरू असलेल्या कामाची परिस्थिती पाहता निश्चितच कालवेचे काम मे अखेरपर्यंत कॉक्रिटीकरण करण्याचे काम पंधरा जून अखेर पूर्ण होणार असल्याचे अधीक्षक अभियंता बाळासाहेब शेटे यांनी यावेळी सांगितले